नमस्कार, मी सोनल. Sonal Home Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिना सुरू होत आहे आणि आपल्याला उपवास पकडायचे असतात. श्रावणातील सोमवारचे उपवास आपल्याला करायचे असतात. प्रत्येक गृहिणीला हे ठरलेलेच असते. तर त्यासाठी कांदा लसूण विरहित थाळी बनवायची असते उपवास सोडण्यासाठी. तर इथे आज मी उपवास सोडण्यासाठी पुरी भाजी, मस्त अशी शेवायची खीर, वरण भात अशी थाळी बनवलेली आहे. तर ही पटकन बनवून तयार होते आणि एक तासाभरामध्ये ही थाळी बनवून तयार होते. चला तर मग कशी बनवली ते पाहूया. इथे आज मी चण्याची भाजी बनवणार आहे. चणे मी इथे रात्रीच भिजवून घेतलेले आहेत. एक कप चणे घेतलेले होते आणि ते भिजवून घेतलेले आहेत. आता ते मी कुकरला लावून चार शिट्ट्या करून घेणार आहे. त्याच्यामध्ये दोन तमालपत्र आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चणे भिजतील एवढं पाणी घातलेलं आहे आणि ते चार शिट्ट्या करून घेणार आहे गॅसवरती ठेवून. आता ह्याच्यासाठी चणा मसाला बनवण्यासाठी मसाला लागणार आहे, ते आपण मसाला तयार करून घेणार आहोत. इथे मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं होतं, ते भाजून घेणार आहे आणि त्यामध्येच एक अर्धी वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे भाजकी आणि एक चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता खोबरं भाजून झालं की त्याच्यामध्येच हे चणा डाळ आणि पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि ते भाजून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे बारीक, पाणी न घालता फिरवून घ्यायचं. आणि आता आपण चणे शिजत आहेत तोपर्यंत मी खीर बनवून घेणार आहे. खीर बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. जास्त भाजायचे नाहीत, फक्त त्याचा क्रंच तसाच राहावा त्याच्यासाठी भाजून घेणार आहे. आणि इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि मनुके ते भाजून घेतलेले आहेत. आता इथे मी बारीक शेवया वापरलेल्या आहेत, ते भाजलेल्याच आहेत. आता त्याच्यामध्ये मी जास्त भाजायच्या नाहीत. ह्याच्यामध्ये मी एक एक चमचा तूप घातलेला आहे आणि एक वाटी शेवया घेतलेल्या होत्या ते घालून घेतलेल्या आहेत आणि त्या मंद आचेवर भाजून घ्यायच्या, जास्त भाजायच्या नाहीत. आणि थोडंसं हलवून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. हे गाईचं दूध आहे, त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ह्याला उकळी फेट फुटली की आपण दुधाला उकळी फुटली की आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. आणि मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. चवीनुसार तुम्ही साखर घालू शकता, किती गोड लागते त्याप्रमाणे. आणि एक चमचा मी वेलची पूड घातलेली आहे, त्याच्यामुळं खिरीला छान असा सुगंध येतो. आपली खीर तयार झालेली आहे. आता इथे मी पुऱ्या करणार आहे, त्याच्यासाठी मी कणिक मळून घेणार आहे. दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे मोहन घालत आहे एक चमचा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून कडक असं मळून घ्यायचं. पातळ केलं तर मग पुऱ्या आपल्या अशा मऊ पडतात. कणिक कडकच ठेवली तर पु पुऱ्या छान अशा फुलतात आणि कडक राहतात.
आणि कुरकुरीत राहतात. तर आता इथे कणिक मळून झालेली आहे. हे अशी मुरून मुरत ठेवायची, त्याच्यामुळे पुऱ्या देखील छान होतात. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. कणिक मळून झाल्यानंतर आपले चणे शिजलेले आहेत, चण्याची भाजी करून घेऊयात. तोपर्यंत मी कुकरमधून चणे काढून घेतलेले आहेत. आता इथे मी वरणाची तयारी करणार आहे. वरण करण्यासाठी मी तूर डाळीचं वरण करणार आहे. एक वाटी तूर डाळ मी भिजवून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये कुकरमध्ये घालून घेत आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा तेल, पाणी बाहेर येऊ नये यासाठी तेल घालायचं आहे आपल्याला आणि डाळ पुरेल एवढं पाणी घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि हा कुकर लावत आहे. तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, आरामशीर डाळ शिजते. तोपर्यंत कुकर होतोय तोपर्यंत चण्याची भाजी करून घेऊयात. आता ह्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि आपण जे मसाला बारीक केलेला होता तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. जिरंसुद्धा घालायचं, मी जिरं घालायला विसरली गडबडीमध्ये, तर तुम्ही घातलं तरी चालेल. आणि इथे मी एका टोमॅटोची प्युरी केलेली होती ती घालायची. टोमॅटो कापून टाकायचं नाही, नाहीतर तसंच लागतं आणि चांगलंसुद्धा वाटत नाही. प्युरी करून टाकल्यानंतर भाजीला छान अशी चव येते. आता इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा मी बेडगी पूड घातलेली आहे कलर येण्यासाठी आणि एक चमचा मी हळद घातलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये छोले मसाला घालून घ्यायचा. तुमच्याकडे छोले मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरी चालेल. छान अशी छोलेची भाजी तयार होते. आता याच्यामध्ये मी शिजवलेले चणा घालणार आहे. त्याच्यामध्ये जे पाणी होतं ते तसंच घालायचं आहे. जर जास्त पाणी लागत असेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे घालू शकता. इथे मला थोडंसं पाणी लागलेलं होतं, ते मी गरमच पाणी घातलेलं आहे, थंड पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते. आता अशा पद्धतीने आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. पटकन भाजी तयार होते, पटकन हा स्वयंपाक तयार होतो आणि छान असा उपवास सोडण्यासाठी छान अशी थाळी तयार होते. अशा पद्धतीने आपली चण्याची भाजी तयार झालेली आहे आणि पुऱ्यांसोबत खाल्ल्यानंतर खूप छान लागते. आता वरतून मी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ बघूनच घाला, कारण अगोदर आपण चणे शिजवताना मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे भाजी खारट व्हायला नको. आता इथे मी चण्याची डाळ, एक वाटी चण्याची डाळ घेतलेली होती, ती रात्री भिजवून ठेवलेली आहे, भिजत घातलेली आहे. त्याचेच मी भजी करणार आहे. ती मिक्सरला बारीक करून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही, जाडसरच राहिली पाहिजे, तर भजी छान असे कुरकुरीत होतात आणि क्रंची असे लागतात. आता हे मी बाउलमध्ये काढून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा घालत आहे, मिरची बारीक केलेली. एक वाटी कोथिंबीर घातलेली आहे, एक चमचा मीठ, एक चमचा हळद घातलेली आहे, धने जिरे पूड घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते दहा मिनटं आपण असंच ठेवून देणार आहोत.
भजी छान असे तयार होतात ह्याचे आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा छान असे भेज भजी लागतात आपल्याला. आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी थाळी आहे, त्याच्यामुळे आपल्याला बाहेर जाण्याची गरज नसते काही आणण्यासाठी. आता हे आपण पाच ते दहा मिनटं असंच ठेवून देऊयात. आता इथे मी भात शिजत घालणार आहे. माझ्याकडे डब्यांचा कुकर नाही आहे, त्याच्यामुळे सेपरेट सेपरेटच मी कुकरला लावलेला आहे सर्व. इथे एक वाटी मी भात घे तांदूळ घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, ते मी कुकरला लावणार आहे. एक बोट अर्ध बोट बुडेल एवढंच आपण पाणी घालायचं आहे भातामध्ये, तेव्हाच भात आपला छान असा फुलतो आणि छान होतो, गिजगा होत नाही. त्याच्यामध्ये एका एक ते दोन शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या, छान असा भातसुद्धा तयार होतो. आता इथे वरण करण्यासाठी डाळ आपली शिजलेली आहे, ती थोडीशी अशी रवीने फेटून घ्यायची, म्हणजे छान असं वरण घट्टसर होतं. आता इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मो एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं घालून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या दोन घातलेल्या आहेत तिखट होण्यासाठी. जास्त तुम्ही तिखट खात नसेल तर मिरची नाही घातली तरी चालेल. आणि एक एक टोमॅटो मी कापून घेतलेला तो याच्यामध्ये घातलेला आहे. आणि गॅस फास्ट ठेवायचा आणि आपण बारीक केलेली डाळ ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे. मस्त अशी वरणाला फोडणी बसते आणि वरणसुद्धा छान लागतं. तुम्ही जर तुरीच्या डाळीचं खात नसेल तर मुगाच्या डाळीचं खाल्लं केलं तरी चालेल. आता आपलं वरणसुद्धा तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊयात. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, आता तळण करून घेऊयात. तर इथे मी भज्याचं त तयार केलेलं होतं पीठ, ते आता इथे भजी मी सोडत आहे. बारीक बारीकच हाताने सोडायचे, म्हणजे छान असे भजी तयार होतात आणि कुरकुरीतसुद्धा लागतात डाळीचे भजी. मस्त असे पावसाळ्यामध्ये हे भजी खाल्ले जातात. हे थाळीमध्ये सुद्धा छान दिसतात आणि खायला देखील छान लागतात. तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर इथे मी तळण काढून घेत आहे, पापड तळून घेत आहे. आता ह्याच तेलामध्ये आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. आता इथे मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटत लाटून घेणार आहे. आरामशीर चार ते पाच माणसांचा याच्यामध्ये स्वयंपाक तयार होतो आणि आरामशीर पाच ते चार ते पाच माणसांना पुरली जाते ही थाळी, त्याच्यामुळे मी त्याच अंदाजाने केलेलं आहे. पुरी किती छान अशी फुगत आहे आपली बघता. गव्हाच्याच पिठाच्या पुऱ्या केलेल्या आहेत, पण वाटत नाही अशा गव्हाच्या पिठाच्या आहेत ते, आणि छानसुद्धा लागतात चण्याच्या भाजीबरोबर. मस्त अशा पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ताट आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने वरण भात भाजी मस्त अशी खीर तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने थाळी करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.